नमस्कार, मी अनिश जोशी. आपल्या सर्वांचे A P J Creatives या आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. आज आपण सबाह्य अभ्यंतरी वसणाऱ्या अशा दत्तगुरूंची माहिती बघणार आहोत. म्हणजे अगदी अनेक ठिकाणी आपल्याला आढळतात त्या दत्तजन्माच्या गोष्टी, दत्त अवतार, दत्तांचे अवतार वेगवेगळे, त्यानंतर दत्तमंत्र, दत्तक्षेत्र आणि अशी दत्तगुरूंशी निगडीत बरीच माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. सुरुवात आपण दत्तजन्मापासून करूयात. दत्तगुरूंचे वडील अत्री ऋषी असून दत्तगुरूंची आई माता अनुसूया आहे. असं म्हटलं जातं की अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्षकुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्यांच्या त्या घोर तपश्चर्येने त्रिभुवन पोळून निघालं आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे अत्री ऋषींवर प्रसन्न झाले. अत्री ऋषींनी त्यांना विनंती केली की तुम्ही तिघांनीही माझ्या पोटी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. त्रिदेवांनी त्यांची विनंती स्वीकारली आणि माता अनुसूयेला ब्रह्मदेवांचा अंश असलेला पुत्र अर्थात सोम म्हणजे चंद्र प्राप्त झाला. विष्णूचा अंश असलेला दत्त आणि महेशाचा शंकराचा अंश असलेला असा दुर्वास अशी पुत्रत्रय प्राप्त झाली. ब्राह्मण पुराणामध्ये आपल्याला थोडी वेगळी कथा पाहायला मिळते. ती अशी की अत्री ऋषींनी या त्रिदेवांची ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची आराधना केली, तपश्चर्या केली पुत्रप्राप्तीसाठी. आणि जेव्हा हे प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी त्रिदेव प्रसन्न झाले तेव्हा अत्री ऋषींनी त्यांना विनंती केली की तुम्ही तिघांनीही माझ्या पोटी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि त्याचबरोबर मला एक कन्यारत्न देखील द्यावं. त्रिदेवांनी त्यांची विनंती मान्य केली आणि अनुसूया मातेला ब्रह्मदेवांचा अंश असलेला असा सोम, विष्णूचा अंश असलेला असा दत्त आणि महेशाचा शंकराचा अंश असलेला असा दुर्वास अशी तीन पुत्ररत्न प्राप्त झाली आणि त्याचबरोबर शुभात्रेयी नावाची कन्या देखील प्राप्त झाली. अजून एक कथा आपल्याला पाहायला मिळते ती अशी की सूर्यदेवाला सूर्याला राहूने ग्रस्त केलं होतं आणि त्याचमुळे पृथ्वी अंधारामध्ये बुडून गेलेली आणि अत्री ऋषींनी सूर्याला राहूपासून सोडवलं. हे पाहून ब्रह्मदेव आणि विष्णू अत्री ऋषींवर प्रसन्न झाले आणि त्यांनी माता अनुसूयेच्या पोटी जन्म घेतला आणि अनुसूयेला ब्रह्मदेवांचा अंश असलेला असा सोम आणि विष्णूचा अंश असलेला असा दत्त असे दोन पुत्र प्राप्त झाले. दत्तजन्माची आणखीन एक प्रसिद्ध कथा आहे जी परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वतींनी आरतीच्या माध्यमातून अतिशय गोड शब्दांमध्ये सांगितली आहे आणि ती आरती आपण व्हिडिओच्या शेवटी ऐकणार आहोत.
आता आपण दत्तगुरूंच्या काही नावांचे अर्थ बघणार आहोत. दत्त म्हणजेच मी मुक्त आहे, मी ब्रह्मच आहे, मी आत्मा आहे ही भावना असणारा. दत्तगुरूंना दत्तात्रेय देखील म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे दत्तगुरू हे अत्री ऋषींचे पुत्र आहेत, म्हणून अत्री ऋषींचा पुत्र दत्त अत्रेय अर्थात दत्तात्रेय. दत्तगुरूंना अवधूत म्हणून देखील संबोधलं जातं. अवधूत म्हणजेच नित्य आनंदात रमणारा आणि नित्य वर्तमान काळात जगणारा. दत्तगुरूंना अनेक स्तोत्रांमध्ये दिगंबर म्हणून देखील संबोधलं गेलं आहे. दिगंबर म्हणजेच दिक अधिक अंबर, दिशांचं ज्याने अंबर वस्त्र धारण केलं आहे असा, अर्थात जो चराचर व्यापून उरला आहे असा. मार्गशीर्ष पौर्णिमेला सायंकाळी मृगनक्षत्रावर दत्तगुरूंनी अनसूया मातेच्या पोटी जन्म घेतला आणि त्याचमुळे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्तजयंती मोठ्या प्रमाणात साजरा केली जाते. अशी मान्यता आहे की ह्या दिवशी दत्ततत्व पृथ्वीवर नेहमीपेक्षा हजार पटीने जास्ती कार्यरत असते आणि त्याचमुळे या दिवशी जास्तीत जास्त दत्तोपासना करण्याचा सर्वच साधकांचा प्रयत्न असतो. भारतामध्ये शैव, वैष्णव आणि शाक्त असे तीन प्रमुख पंथ आहेत आणि ह्या तिन्ही पंथामध्ये दत्तोपासना केली जाते. त्याचबरोबर असं देखील म्हटलं जातं की मुस्लिम धर्म दत्तगुरूंची फकीरा म्हणून पूजा करतं, तर जैन धर्म दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून आराधना करतो. दत्तगुरूंचे काही प्रसिद्ध मंत्र म्हणजेच अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. आणि त्याचबरोबर वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी काही स्तोत्र मंत्र लिहिले आहेत जे दत्त संप्रदायामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये म्हटले जातात. ते म्हणजे दत्तस्तव स्तोत्र, दत्तमाला मंत्र, घोरकष्टोद्धरण स्तोत्र, त्याचबरोबर दत्तबाबांनी देखील प्रसिद्ध आहे आणि करुणा त्रिपदी देखील मोठ्या प्रमाणात म्हणलेली आढळते. श्री दत्त गायत्री किंवा श्री दत्त गायत्री मंत्र असा: ओम दत्तात्रेयाय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात. अर्थात आम्ही त्या दत्ताला जाणतो, अवधूताचं ध्यान करतो, तो दत्त आमच्या बुद्धीला सत्प्रेरणा देतो.
दत्तगुरूंचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ असून दुसरे अवतार श्री नृसिंहसरस्वती आहेत आणि त्याचबरोबर दत्तगुरूंचे तिसरे अवतार अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आहेत आणि त्यामुळे दत्तजयंतीच्या दिवशी ह्यांची देखील मोठ्या प्रमाणामध्ये आराधना केली जाते. तर आता आपण बघूयात दत्ताचा परिवार किंवा दत्ताचं कुटुंब. दत्ताचा परिवार म्हणजेच दत्तगुरूंच्या अवतीभोवती असलेले चार श्वान, त्यांच्या मागे असलेली कामधेनू गाय आणि त्यांच्या मागे असलेलं औदुंबराचं झाड. असं म्हटलं जातं की हे चार श्वान हे चार वेदांचं प्रतीक असून त्यांच्या मागे असलेली गाय ही पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे आणि त्यांच्या मागे असलेलं औदुंबराचं झाड हे त्यांचं पूजनीय प्रतीक आहे. दत्तगुरूंची पूजा विविध प्रकारे केलेली आढळते. म्हणजेच त्यांच्या मूर्तीची पूजा केली जाते, त्याचबरोबर दत्तगुरूंच्या पादुकांची पूजा केली जाते आणि औदुंबर वृक्षाची पूजा देखील दत्तगुरूंची पूजाच मानली जाते. आपण बघूयात श्री दत्तात्रेयांचा दिनक्रम. श्री दत्त रोज खूप भ्रमण करत असत. ते स्नानासाठी वाराणसीला तर चंदनाची उटी लावायला प्रयागला जात. दुपारची भिक्षा कोल्हापूरला मागत व दुपारचे जेवण पांचाळेश्वर बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत. तांबूल भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात राक्षसभुवन येथे जात, तर प्रवचन व कीर्तन ऐकण्यासाठी नमी नैमिषारण्यात बिहार येथे पोहोचत. निद्रेसाठी मात्र माहूरगडावर जात व योग गिर्नार येथे करीत. श्रीदत्त वलीय होते. ते क्षणात कुठेही अंतर्धान पावत असत. असं म्हटलं जातं की दत्तगुरू हे सृष्टीचं मूळ तत्व असून ते आदिगुरू आदिनाथ आहेत आणि सृष्टीतील प्रत्येक गोष्ट ही त्यांच्याच संकल्पानुसार घडते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर A P J Creatives या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
कला, साहित्य व संस्कृती यांविषयीच्या माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी A P J Creatives या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करा. लक्षात ठेवा, A P J Creatives म्हणजे प्रत्येक घरासाठी आणि घरातील प्रत्येकासाठी. धन्यवाद.